चापडगाव आणि परिसरातील महिला भगिनींनो नमस्कार. चापडगावमध्ये दर गुरुवारी आठवडे बाजार भरतो आणि त्या आठवड्या बाजारामध्ये स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय आणि स्वच्छतागृह असणं गरजेचं आहे आणि तशा संदर्भातली मागणी आपण मागच्या दोन तीन वर्षांपासून करत होतो, परंतु त्याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळं आपण मागच्याच आठवड्यामध्ये आपल्या विभागाचे प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील, पोलीस निरीक्षक असतील आणि बी डी ओ साहेब असतील, या सर्वांना निवेदन देऊन आपण उद्या म्हणजे गुरुवारपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला होता आणि त्याच अनुषंगाने काही सकारात्मक गोष्टी या आपल्या मागणीच्या संदर्भात घडलेल्या आहेत आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ते पोहोचवणं गरजेचं आहे. आपण इशारा दिल्यानंतर यामध्ये घडामोडी घडलेल्या आहेत आणि सकाळीच आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी जे आहेत गिरडे भाऊसाहेब, त्यांचा मला फोन आला आणि आमचं बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलं की तुमची जी मागणी आहे त्या मागणी मागणीनुसार आम्ही उद्यापासून म्हणजे अठरा चार दोन हजार चोवीसपासून चापडगावच्या बाजारतळामध्ये स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय करतोय. त्याचबरोबर महिलांसाठी व पुरुषांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण मागच्या व्हिडिओ ज्यावेळेस बनवला होता त्यावेळेस आपण पाहिलं होतं की स्वच्छतागृह बांधण्यात आलेलं आहे, परंतु त्याचा वापर करण्यात आलेला नव्हता, वापर सुरू झालेला नव्हता आणि जे कुलूप लावलं होतं ते गंजलं होतं. परंतु आता भाऊसाहेबांनी ज्यानुसार सांगितलं आणि आपण आम्ही पण ज्यानुसार त्या ठिकाणी जाऊन पाहिलेलं आहे त्यानुसार आता जे स्वच्छतागृह आहे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी चापडगावमध्ये बांधलेलं, त्यावरती चांगल्या अक्षरात म्हणजे छानपैकी नाव टाकण्यात आलेलं आहे महिलांसाठीचं स्वच्छतागृह आणि पुरुषांसाठीचं स्वच्छतागृह, त्याचे चित्र पण काढण्यात आलेले आहेत महिला आणि पुरुषांची. अशा पद्धतीने छान असं ते दिसतंय आणि त्याचबरोबर पूर्णपणे त्या त्या ठिकाणी स्वच्छता करून पाण्याची पाण्याची टाकीवरती बसलेली होती त्याला कलेक्श कनेक्शन देऊन सगळ्या पद्धतीच्या योग्य ते आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी करून उद्यापासून ग्रामपंचायतच्या माध्यमातून चापडगावच्या बाजारतळामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह सुरू होत आहे, त्याचबरोबर पुरुषांसाठी पण स्वच्छतागृह सुरू होत आहे आणि आरोच्या माध्यमातून स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय पण ग्रामपंचायत कार्यालयाजवळ उद्यापासून सुरू होते. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, कारण की ज्या वेळेला आपण अशा काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी आहेत समाजासाठी आला आवश्यक असणाऱ्या महिलांच्या आरोग्यासंदर्भात ज्यावेळेस आपण हा विषय सगळा घेतला होता आणि त्यावेळेस महिलांच्या सन्मानासाठी या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत स्वच्छतागृह सुरू झाली पाहिजेत अशी आपली मागणी होती आणि त्या मागणीला आता यश येताना दिसतंय. आणि त्यामुळंच या निमित्तानं माझी अशी सर्वांना विनंती आहे की आपल्याकडं सार्वजनिक स्वच्छतागृह ज्या वेळेला वापरात येतात त्यावेळेला खूप अडचणी येतात. त्याचं कारण आहे की आपण सार्वजनिक असल्यामुळे त्याचा योग्य वापर करत नाही, कुठल्या पद्धतीची घाण करतो किंवा त्या ठिकाणी नळ नळ तोडणं, तोट्या तोडणं, त्या ठिकाणी घाण करणं, न लक्ष न देता त्याचा वापर करणं, अशा पद्धतीच्या गोष्टी आपण ज्या वेळेला सार्वजनिक स्वच्छतागृह वापरत असतो त्यावेळेस करत असतो. आणि म्हणूनच मग सार्वजनिक ठिकाणी ज्या वेळेला स्वच्छतागृहांची गरज पडते त्यावेळेस स्वच्छतागृह उपलब्ध नसतात. आता आपल्या मागणीनंतर या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्वच्छतागृह सुरू करण्यात येत आहे उद्यापासून, तर त्याचा सर्वांनी लाभ घेतला पाहिजे. विशेष करून महिलांसाठी, महिलांची जी कुचंबना या माध्यमातून होत होती, ज्या ज्या पद्धती महिलांचा आत्मसन्मान दुखावला जात होता, तर उद्यापासून या ठिकाणी महिलांना एक खूप चांगली, आजपर्यंत चापडगावच्या इतिहासामध्ये कधी घडली नाही अशी घटना उद्यापासून घडते आणि स्वच्छतागृह सुरू होत आहे. ग्रामपंचायतचं हेच म्हणणं होतं की आम्ही जर ग्राम स्वच्छतागृह सुरू केलं तर स्वच्छतागृहामध्ये लोक घाण करतात, नीट ठेवत नाहीत, नळ तोडतात, तोट्या तोडतात, विकृती वाटोळ करतात आणि त्यामुळे स्वच्छतागृह सुरू करायचं नाही. आणि आज आपण स्वच्छतागृह सुरू करायला सांगितलेलं आहे, त्यामुळं आपण स्वच्छतागृह वापरत असताना ही काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे की त्या ठिकाणची जे काही सगळ्या वस्तू असतील किंवा जे काही गोष्टी असतील त्या नीट ठेव ठेवता आल्या पाहिजे, स्वच्छ ठेवता आलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये पण स्वच्छतागृहाचा चांगल्या पद्धतीने वापर करता येईल. आणि महत्त्वाची गोष्ट जी आपल्या उद्या उद्यापासून सकाळी आठ वाजल्यापासून आपण आमरण उपोषणाला सुरुवात करणार होतो ग्रामपंचायत कार्यालयासमोर, तर या निमित्ताने मला ही सांगायचं आहे की आपण केलेल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि त्यानुसार उद्या सकाळी उद्यापासून उद्या चापडगावचा आठवडे बाजार आहे आणि त्यामुळे उद्यापासून चापडगावमध्ये बाजारामध्ये स्वच्छतागृह आणि पिण्याच्या पाण्याची सोय सुरू करण्यात येणार आहे. आणि त्यामुळं मग आता आपण जे उद्यापासून आमरण उपोषणाचा इशारा दिला होता ते आमरण उपोषण आपण स्थगित करत आहोत अशा पद्धतीची ही घोषणा मी आज करतोय. अठरा चार दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी जे उपोषण आपण करणार होतो ते उपोषण आपण स्थगित करत आहोत अशी या निमित्ताने मी घोषणा करतोय. भाऊसाहेबांनी पण आपल्याला या निमित्ताने विनंती केली आहे, त्याचबरोबर पोलिसांनी पण विनंती केलेली आहे की आचारसंहिता सध्या सुरू आहे आणि आचारसंहितेमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी पण विनंती केलेली आहे की आपलं जे उपोषण आहे ते आपण स्थगित करावं. आणि त्यानुसारच भाऊसाहेबांच्या विनंती आणि भाऊसाहेबांबरोबर बोलणं झाल्यानंतर या ठिकाणी आपण हे सगळं केलेलं आहे. या निमित्ताने मला विशेष करून ग्रामसेवक जे आपले ग्रामविकास अधिकारी आहेत चापडगावचे त्यांचे विशेष आभार मानायचे आहेत, कारण की त्यांनी आपण मागणी केल्यानंतर खूप तत्परतेने या संदर्भात ज्या ज्या आवश्यक गोष्टी असतील, ज्या ज्या त्यांना शक्य असेल त्या सगळ्या केलेल्या आहेत. म्हणून भाऊसाहेबांचा मी चापडगावकरांच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी कोणतरी विकृत लोक, खूप जास्त नाही पण एक किंवा दोन कोणतरी असतील चापडगावमधलेच, ते विकृत लोक तिथे येऊन घाण करतायत, रात्रीचे कधीतरी चोरासारखे करत असतील. त्यामुळे या लोकांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. सगळ्या गावाला बदनाम करणाऱ्या सगळ्या लोकांच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या असताना अशा पद्धतीनं काहीतरी आगाऊपणा करणं, विकृती करणं, अशी लोक ओळख शोधली पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यामुळं माझी ही ग्रामपंचायतला विनंती आहे की आपण हे एक स्वच्छतागृह सुरू केलेलं आहे आणि हे करत असताना आपण उद्या ग्रामपंचायतचा जो स्पीकर आहे त्या स्पीकरवरती पुकारलं पाहिजे की अशा पद्धतीने स्वच्छतागृह सुरू करण्यात येत आहे, पिण्याच्या पाण्याची पण सोय उद्यापासून होणार आहे. त्याचबरोबर स्वच्छतागृह लोकांसाठी सुरू करण्यात आलेलं आहे, त्यामध्ये जर कुणी तिथे येऊन काहीतरी विकृती करण्याचा, तोडफोड करण्याचा, घाण करण्याचा प्रयत्न केला आणि तो जर व्यक्ती सापडला तर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची सूचना स्पीकरच्या माध्यमातून ग्रामपंचायतीने उद्या द्यावी अशी मत माझी विनंती आहे. जर यानंतरही जर अशा पद्धतीने जर लोक कोणीतरी घाण करत राहिलं तर माझा अशी विनंती राहील की ग्रामपंचायतनं त्या ठिकाणी दहा हजार दहा हजार रुपये खर्च येतो चार सीसीटीव्हीला, सीसीटीव्ही दहा हजार रुपये खर्च करून बसावेत, जेणेकरून एका विकृत व्यक्तीसाठी पूर्ण चापडगावच्या महिला असतील, आसपासच्या गावातील महिला असतील, ह्या महिलांवर महिलांवर परत अन्याय होणार नाही, त्यांची कुचंबना होणार नाही. त्यामुळे हे स्वच्छतागृह चांगल्या पद्धतीने सुरू राहिलं पाहिजे, त्यासाठी योग्य ते प्रयत्न आपण केले पाहिजेत. हे सगळं करत असताना, स्वच्छतागृहाची मागणी करत असताना काही गोष्टी ज्या चुकीच्या घडलेल्या आहेत त्या संदर्भात मला बोलायचं आहे, परंतु नंतर या माध्यमातून मी बोलेन, कारण की ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीनं वेगळा अँगल याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे, बरोबर नाही आहे आणि त्यामुळंच या संदर्भात मी बोलणार आहे. परंतु आपण आजच्या पुरतं एवढंच बोलूया, त्यानंतर हा जो विषय आहे तो मी नंतर कधीतरी आपल्यासमोर मांडेल. तुर्तास या जो आपला महिला महिला सन्मानासाठीचा जो लढा होता, स्वच्छतागृह आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात यावी या संदर्भात जी आपली मागणी होती, ही मागणी यश येण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी आपल्याला या मागणीमध्ये सहकार्य केलं त्या सर्वांची मी चापडगावकरांच्या वतीने आभार मानतो. एवढंच बोलतो, धन्यवाद.